जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदगाव या शाळेला मुंबई येथील सौ शैलजा मसूरकर मॅडम व कौस्तुभ तेंडुलकर साहेब यांनी शाळेत ग्रंथालय सुरू करण्यासाठी आवश्यक साहित्य दिल्यामुळे शाळेत सुसज्ज ग्रंथालय सुरू करण्यात आले. ग्रंथालयाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक श्री राजकुमार जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थी ग्रंथालयातील वाचन नोंद रजिस्टरमध्ये स्वतःच नोंद करून वाचनाचा आनंद घेतात. सर्व विद्यार्थ्यांनी शैलजा मॅडम व तेंडुलकर साहेब यांचे आभार मानले.
शैलजा मॅडम आणि तेंडुलकर साहेब यांनी आम्हाला ग्रंथालय सुरू करून दिलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
ग्रंथालयात छान छान पुस्तके आहेत, म्हणून आम्हाला खूप खूप वाचायला खूप खूप मजा येते.
पुस्तक वाचून आम्हाला नेत्याबद्दल माहिती मिळाली.
पुस्तक वाचून मी भाषण तयार करते.
नवोदय परीक्षेसाठी मी या पुस्तकाचा वापर करतो. मी या पुस्तकातील छान छान गोष्टी वाचते.